5 जिल्ह्यातील महत्त्वाचे परिवहन विभाग समजले जाणारे Amravati प्रादेशिक परिवहन विभागात 2 एप्रिलला विद्युत पुरवठा खंडित झाल्याने पुन्हा कामाकरिता आलेल्या नागरिकांना तात्काळ बसण्याची वेळ आली. 9 क्रमांकाची खिडकी सुरू असताना सुद्धा संगणक काम करीत नसल्याचे कारण सांगून कर्मचाऱ्यांना विनाकामाचे बसावे लागले. अशीच घटना याआधी सुद्धा घडली होती. मात्र अद्यापपर्यंत कोणतीच पर्यायी व्यवस्था प्रशासनाने केली नसल्याचे दिसून येत आहे.
Amravati प्रादेशिक परिवहन विभाग हे 5 जिल्ह्याचे कामकाजाचे केंद्रबिंदू समजल्या जाते. या विभागात वाहन संबंधी परवाना नूतनीकरणसह अनेक कामे केली जातात. मात्र याच कार्यालयात 2 एप्रिलच्या दिवशी विद्युत पुरवठा खंडित झाल्याने सर्व संगणक बंद झाल्याचे सांगून अनेकांना तात्काळत बसण्याची वेळ आली. कोणी लांबवरून परवाना नूतनीकरण तर कोणी वाहन परवाना कामे घेऊन आले होते. अशात सकाळी 11 वाजतापासून कार्यालयात आलेल्या नागरिकांना अनेक तास बसावे लागले. यावर विचारणा केली असता उडवाउडवीचे उत्तरं देण्यात आली. याच संधीचा फायदा घेत अनेक कक्षामधील कर्मचाऱ्यांनी आपली खुर्ची सोडून काही वेळ गैरहजर राहिले. मंगळवार 2 एप्रिल रोजी कार्यालयामधील विद्युत पुरवठा खंडित झाल्याचे कारण सांगून 2 ते 3 तास संपूर्ण कामे ठप्प पडलेली दिसून आली. एका खिडकीत कामकाज सुरू असताना ते सुद्धा विद्युत पुरवठा बंदच्या नावाने बंद ठेवण्यात आले. याआधी याच कार्यालयात विद्युत पुरवठा खंडित झाल्याचा प्रकार घडला असता विभागाने पर्यायी व्यवस्था करण्यास अद्यापही विसर पडल्याचे दिसून आले.